मंडळी, Bollywood मध्ये अशा कित्येक मिस्ट्रीज आहेत किंवा अशा कित्येक स्टोरीज आहेत की त्या स्टोरीचा अंत कसा झाला, काय झाला किंवा किती मिस्टेरियसरित्या झाला हेच आजपर्यंत कुणाला कळलं नाही. Bollywood मध्ये असे कित्येक आर्टिस्ट आहेत ज्यांचा अंत नेमका कसा झाला हे खूप मोठं रहस्य बनून राहिलं. त्यामधलंच एक खूप महत्वाचं नाव म्हणजे Divya Bharti. आता Divya Bharti ज्या काळामध्ये सुपरस्टार होती त्या काळातील लोक हे ओळखू शकतील किंवा जाणू शकतील Divya Bharti ची क्रेज काय होती, तिच्या आयुष्यात नेमकं काय झालं किंवा कशामुळं Divya Bharti चा अंत झाला किंवा Divya Bharti च्या आयुष्यामध्ये काय काय गोष्टी आल्या, ह्या सगळ्या गोष्टींच्यावरती आज आपण डिस्कस करणार आहोत. नमस्कार, मी सर्वेक्षण, तुम्ही बघताय ShabdVede. मंडळी, Divya Bharti हे नाव नॉर्मल नाव नाही आहे, कारण Divya Bharti एक अशी आर्टिस्ट होती ती सगळ्यात कमी वय असताना ती सुपरस्टार बनली होती. Divya Bharti बेसिकली सगळ्यात पहिला Bollywood मध्ये काम करत नव्हती, तर ती साऊथ इंडस्ट्रीमध्ये पहिला काम करायची. Divya Bharti एकोणीसशे नव्वदच्या सालात एकमेव आर्टिस्ट होती की जे एकोणीसशे नव्वदच्या सालात एकटी राज्य करत होती म्हटलं तरी चालेल, कारण एकोणीसशे नव्वदच्या काळात एकटी आर्टिस्ट Divya Bharti अशी होती की जिचे बॅक टू बॅक सिनेमे जे आहेत ते हिट होत होते आणि तिला भरपूर सारं स्टारडम मिळत होतं. Divya Bharti एकोणीस वर्षाची असतानाच ती सुपरस्टार बनली होती. आता एकोणीस वर्षाचं मी का म्हणतोय, कारण ती जेव्हा एक्सपायर झाली त्यावेळी देखील ती एकोणीस वर्षाचीच होती, पण त्याच्या देखील आधी तिला सुपरस्टार किंवा सुपर हिट सगळ्या मूवीसाठी नावं किंवा बबली हे नाव तिला मिळालं होतं. तिच्या लाईफबद्दल जर बोलायचं झालं तर Divya Bharti चा जन्म पंचवीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्तेचाळीसला झाला होता. एकोणीसशे सत्तेचाळीसला होऊन देखील तुम्हाला एक गोष्ट इथं मला क्लिअर करायची आहे की Divya Bharti कमी एजमध्ये सगळ्यात जास्त स्टारडम मिळवलेली व्यक्ती होती, पण त्याचबरोबर हीच गोष्ट कुठं ना कुठं तरी तिच्या मरणाला किंवा तिच्या वाईट दिवसांना बोलवणारी होती असं म्हटलं तरी चालेल, कारण सगळ्यात जास्त हिट झाल्यामुळे जे सुपर फ्लॉप होत होते किंवा जे चालत नव्हते त्या सगळ्या आर्टिस्ट आणि त्या सगळ्या डिरेक्टर लोकांची नजर Divya Bharti ला लागलं असं देखील गुपचूपपणे चर्चा होत असते. त्याचबरोबर पुढची गोष्ट सांगायचं झालं तर सोळा वर्षाची ज्यावेळी ती होती त्यावेळी ती साऊथ फिल्म इंडस्ट्रीमध्ये पदार्पण केली होती आणि तिथे ती स्टार झाली होती. म्हणजे फक्त Bollywood मध्ये ती स्टार नव्हती, तर पहिला साऊथ इंडस्ट्रीमध्ये तिने भरपूर मूव्हीज केल्या आणि साऊथ इंडस्ट्रीमध्ये स्वतःचं एक नाव चांगलं करून एक सुपरस्टार अशी पदवी मिळवून मग तिने Bollywood मध्ये पदार्पण केलं होतं. साऊथमध्ये अनेक तिने चांगले चांगले चित्रपट बनवले. त्याचबरोबर Bollywood मध्ये विश्वतमा एकोणीसशे ब्याण्णव साली विश्वतमा नावाचा एक सिनेमा तिने केला होता, जो सुपर डुपर हिट झाला होता. आणि विश्वतमा सिनेमामध्ये तिचं काम जे होतं किंवा ती ज्या प्रकारे लोकांच्या समोर, ऑडियन्सच्या समोर आली होती ते खरंच खूप भारी होतं. अजूनही लोक सांगतात, जुन्या इंटरव्ह्यूमध्ये सांगतात की त्या टाइममध्ये विश्वतमा सिनेमा एवढा सुपरहिट झाला होता किंवा Divya Bharti एवढ्या चांगल्या प्रकारे प्रेक्षकांच्या समोर आली होती की लोकांच्या नजरेत भरली होती, ती स्टार झाली होती त्या एका सिनेमामध्ये. त्यातल्या त्यात तुम्हाला गाणं आठवते का, सात समंदर सात समंदर पार में तेरे, हे देखील गाणं विद्या भारतीचं होतं. आणि Divya Bharti जे आहे ती Divya Bharti या गाण्यामध्ये देखील खूप चांगलं काम केले होतं आणि एकाच गाण्यामध्ये ते सुपरहिट झालं होतं. अजूनही गाणं ते खूप हिट आहे आणि त्या काळात तर विचारायचं कामच नाही. त्यामुळे दिव्या भारतीचे सिनेमे असू देत किंवा तिचे गाणे असू देत, हे देखील खूप सुपरहिट होतच होते. पर्सनल लाईफबद्दल बोलायचं झालं तर दिव्या भारतीवर एक खूप मोठी गोष्ट आहे की ती सिक्रेटली लग्न केलं होतं. आता सिक्रेटली लग्नाचा विषय काय, तर साजिद नडियाडवाला, जे आत्ताचे देखील खूप चांगले डिरेक्टर आहेत, हाऊसफुल वगैरे तुम्ही बघितलं असाल, त्याचे डिरेक्टर आहेत साजिद नडियाडवाला, त्यांच्याबरोबर दिव्या भारतीनं सिक्रेटली लग्न केलं होतं. का तर तुम्हाला माहिती आहे, एक तर तिचं एज खूप कमी होतं आणि त्या कमी एजमध्ये लवकर लग्न केल्यामुळं त्यावेळी ट्रेंड असा होता की लवकर लग्न झालं की काम थांबलं, करिअर थांबलं, त्यामुळे स्वतःच्या करिअरवरती एफेक्ट व्हायला नको म्हणून दिव्या भारतीनं साजिद नडियाडवाला बरोबर सिक्रेटली लग्न केलं होतं. आता ते लग्न चांगलं टिकत होतं किंवा नाही टिकत होतं याच्यावर देखील खूप चर्चा होते. एकोणीसशे ब्याण्णव साली हे लग्न झालं होतं आणि लग्नानंतर खूप सारे रुमर्स आले होते की साजिद नडियाडवालाबरोबर तिचे म्हणजे रिश्ते जे आहेत किंवा संबंध जे आहेत ते अजिबात चांगले नाही आहेत किंवा त्यांच्यामध्ये भरपूर फाईट होतात, भरपूर भांडणं होतात. पण एकाही रुमर्सला दिव्या दिव्या भारतीनं दुजोरा दिला नव्हता की बाबा हा हे खरं आहे किंवा हे खोटं आहे, असं अजिबात कोणाला काही तिने उत्तर दिलं नव्हतं. त्यामुळे ह्या रुमर्स ज्या आहेत ह्या वारंवार जातच होत्या. पुढची गोष्ट जर बोलायची झाली तर लग्नाची खबर खूप कमी लोकांना होती, म्हणजे बॉलिवूड इंडस्ट्रीमधल्या खूप कमी लोकांना त्यांनी लग्नाला बोलवलं होतं आणि जास्त मीडिया कव्हरेज किंवा जास्त लोकांना काही कळलंच नव्हतं. ते खूप शांतपणे सिक्रेटली लग्न केले होते आणि त्यानंतर ती त्याच्या घरामध्ये राहायला सुरुवात केली होती. तर घराचं नाव मी काय घेतलं तर येऊया आपण पुढच्या पॉईंटवरती. तर ज्या दिवशी तिचा अंत झाला, ज्या दिवशी तिचा मृत्यू झाला, पाच एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव. आता ती गोष्ट अशी होती की त्या दिवशी रात्री तिच्या घरामध्ये ती एकटी नव्हती, तर तिच्याबरोबर तिची मित्र, तिची मैत्रिणी, असं म्हणतात की साजिद नडियाडा नडियाडवाला देखील त्या दिवशी तिच्या सोबतच होता. ती स्वतःच्या घरामध्ये पाचव्या फ्लोअरवरती पार्टी करत होती, ती गप्पा मारत होती आपल्या मैत्रिणींच्या बरोबर आणि गप्पा मारता मारता अचानकच तिला काय झालं नाही माहिती आणि ती अचानक बाल्कनीमध्ये गेली आणि बाल्कनीमधून थेट ती खाली पडली पाचव्या फ्लोअरवरून. तिला दवाखान्याला नेण्यासाठी ॲम्ब्युलन्स वगैरे आले, तिला दवाखान्यात नेण्यात आलं, पण नेण्यात म्हणजे सुरू असतानाच, तिला दवाखान्यात नेणं सुरू असतानाच मध्येच तिनं स्वतःचा श्वास सोडला किंवा शेवटचा श्वास घेतला. आता ही गोष्ट झाली, मीडियामध्ये पसरली, पण हळूच दबक्या आवाजात ही गोष्ट देखील खूप व्हायरल व्हायला लागली की ती पडली की ढकलली गेली. कारण भरपूर ठिकाणी असे देखील रुमर्स होते की साजिद नडियाडवाला बरोबर तिचे संबंध चांगले नव्हते. अजून एक रिपोर्ट असा झाला की बाबा त्या दिवशी त्या रात्री खूप जास्त ड्रिंकिंग झालं होतं, म्हणजे खूप जास्त दारू त्या लोकांनी पिली होती आणि कदाचित त्या नशेमध्ये दोघांच्या मध्ये काही झालं किंवा कोणामध्ये काही झालं आणि अचानक पाचव्या फ्लोअरवरून तिला ढकलून देण्यात आलं आणि ती खाली पडून एक्सपायर झाली. आता या गोष्टीला हा प्रश्नचिन्ह आजपर्यंत असाच आहे, म्हणजे ते सुसाईड होतं, ती चुकून ऍक्सिडेंटली पडली की तिला कोणी ढकललं, हे आजपर्यंत क्लिअर झाले नाही. अशा अनेक मिस्ट्रीज आहेत ज्या दिव्या भारतीच्या या स्टोरीला अजून ग्लॅमराईज करतात. पण हो, Divya Bharti अशी एकुलती एक आर्टिस्ट होती, ती एकोणीस एकोणीसाव्या वर्षामध्येच तिने एवढं सगळं स्टारडम मिळवलं होतं, पण कदाचित नाही माहिती त्या स्टारडममुळे लोक म्हणतात की तिला नजर लागली आणि खूप कमी वयामध्ये ती अशा मिस्टेरियसरित्या अंत झाला तिचा.
व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशा अजून तुम्हाला कुठल्या स्टोरीज माहिती आहेत की ज्यांचा अंत नेमका कसा झाला हे आजपर्यंत कुणाला कळलं नाही किंवा मिस्टेरियस स्टोरी आहेत, तर कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. आपण त्याच्यावरती व्हिडिओ नक्की बनवूया. धन्यवाद.